मंडळी, महाराष्ट्रातील नवनिर्वाचित सरकारनं निवडणूक निकालानंतर पूर्णपणे सरकार स्थापनेसाठी तब्बल 22 दिवस घेतले. यातही आधी 5 डिसेंबरला फक्त मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यापुरता सोहळा पार पडला. त्यानंतर वेळ घेत नागपूर अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नागपूरच्याच राजभवनात मंत्रिमंडळ विस्ताराचा मुहूर्त शोधला आणि सोहळा संपन्न झाला. मात्र त्यानंतर महायुतीत रंगलेलं नाराजी नाट्य आज राज्यासाठी रंजक विषय ठरला आहे. आता हा नाराजी नाट्याचा तसंच बाकी इतर सगळे विषय बाजूला ठेवले, भाजपनं या मंत्रिमंडळ विस्तारासाठी घेतलेले 22 दिवस, त्या दरम्यानचा तो वेगवेगळ्या घडामोडींचा काळ, दिल्ली दरबारी वाऱ्या, या सगळ्या घडामोडींमागं अनेक अर्थ दडलेले आहेत आणि त्यातूनच हा मंत्रिमंडळ विस्तार झाल्याचं आपल्याला लक्षात येतं. विशेष म्हणजे फडणवीसांचं मंत्रिमंडळ हे जाणीवपूर्वक तयार केलेलं आहे, हेही आपल्याला नीट अभ्यास केल्यास लक्षात येतं. यातूनच दिग्गज नेत्यांचे पत्ते का कट केले, दुसऱ्या पक्षातून आयात केलेल्या उमेदवारांना संधी का दिली, या सगळ्या प्रश्नांची आपल्याला उकल हाती लागते. हीच उकल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, नागपुरातील राजभवनात 39 मंत्र्यांनी शपथ घेतली. यामध्ये 33 कॅबिनेट मंत्री आहेत तर 6 राज्यमंत्री आहेत. यामध्ये भाजपच्या 19, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या 11 तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या 9 मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. परंतु यासाठी भाजपनं तब्बल 22 दिवसांचा कालावधी घेतला. इथे फक्त भाजप हाच उल्लेख यासाठी की हे सगळे निर्णय घेतले ते भाजपच्या वरिष्ठांनी, त्यात शिवसेना आणि अजित पवार गटाची भूमिका फक्त आपले मंत्री कोण होणार याची लिस्ट देणं आणि महत्त्वाची खाती आपल्याकडे यावीत याची मागणी करणं एवढीच मर्यादित आहे हे दिसून येतं. अर्थात भाजपच्या सर्वाधिक जागा निवडून आल्या म्हणून भाजपकडं महायुतीचे सर्वाधिकार आहेत. त्यामुळं या मंत्रिमंडळ विस्तारात अनेक राजकीय अर्थ दडलेले आहेत. यातला पहिला मुद्दा म्हणजे महायुतीनं यंदा सर्वाधिक मंत्रिपदं ही पश्चिम महाराष्ट्राला दिली आहे आणि त्यापाठोपाठ कोकणात दिली. मंत्रिमंडळाचा विस्तार पाहिल्यास महायुतीनं पश्चिम महाराष्ट्रात 9 मंत्रिपदं दिली आहेत तर तब्बल 9 मंत्री कोकणातील आहेत. महायुतीच्या मंत्रिमंडळात पश्चिम महाराष्ट्रातून राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील, शिवेंद्रराजे भोसले, हसन मुश्रीफ, शंभूराज देसाई, दत्ता भरणे, जयकुमार गोरे, मकरंद पाटील, प्रकाश आबिटकर या 9 मंत्र्यांचा थेट कॅबिनेटमध्ये समावेश आहे. तर माधुरी मिसाळ या राज्यमंत्री आहेत. म्हणजे एकट्या पश्चिम महाराष्ट्राला महायुतीनं 10 मंत्रिपदं दिलेली आहेत. यासह कोकण मुंबई विभागात गणेश नाईक, मंगलप्रभात लोढा, उदय सामंत, आशिष शेलार, आदिती तटकरे, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, योगेश कदम, नितेश राणे या 9 आमदारांना महायुतीनं मंत्रिपदाची शपथ दिली आहे. तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत आणि मंत्रिपदं 39 आहेत. यातून सामान्य माणसाच्या नजरेतून विचार केल्यास प्रत्येक जिल्ह्यानुसार एक मंत्रिपद दिलं असतं तरी देखील प्रत्येक जिल्ह्याला मंत्रिपद मिळून उरलं असतं. मात्र एकट्या पश्चिम महाराष्ट्राला 11 मंत्रिपदं देताना तब्बल 15 जिल्हे हे मंत्रिपदाच्या विनाच आहेत.
यामागचं कारण आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातल्या इतिहासात सापडतं. पश्चिम महाराष्ट्रात सुरुवातीपासूनच sharad pawar आंची ताकद दिसून येते. गेली कित्येक वर्ष महायुतीला ही ताकद कमी करण्यात यश आलं नव्हतं. मात्र यंदा चित्र काही प्रमाणात बदललं आहे. ही संधी घेऊन महायुतीनं या भागातल्या नेत्यांना ताकद पुरवण्यासाठी मंत्रिपदाचा फॉर्म्युला या भागात वापरला. कोकणात सुद्धा ही स्थिती आहे. कोकणात सुरुवातीपासून जास्त ताकद ही शिवसेनेची आहे. ताकद विभागल्यानंतर इथे ठाकरे गटाचं जास्त वर्चस्व दिसून आलं. म्हणूनच येत्या काळात या दोन्ही विभागात जास्त मंत्रिपदं देऊन भाजपला आपलं स्थान मजबूत करायचं आहे, हा हेतू यातून स्पष्ट होतो. कारण भाजप या दोन्ही विभागात अजूनही आपलं पाहिजे तसं स्थान निर्माण करू शकलेलं नाही. नक्कीच येत्या काळात भाजपला या मंत्रिपदाचा फायदा होईल अशी आशा आहे. यानंतर या विस्तारामागं प्रादेशिक समतोलाचा अर्थ दडलेला सुद्धा दिसून येतो. कारण महायुतीनं मंत्रिमंडळ विस्तार करताना प्रादेशिक समतोल राखण्याचा प्रयत्न केला आहे. यात त्यांनी जिल्ह्यापेक्षा सर्व विभागांना मंत्रिपदं कशी मिळतील याकडे विशेष लक्ष दिलं आहे. त्यानुसार पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण, उत्तर महाराष्ट्र, मुंबई या विभागांना प्रतिनिधित्व देण्यात आलं आहे. यानंतर अजून एका महत्त्वाच्या मुद्द्याचा आपल्याला इथे विचार करावा लागतो. आता एकूण मंत्रिमंडळ बघितलं तर जास्त जागांमुळं भाजपला मंत्रिपदं जास्त मिळणार हे स्पष्ट होतं. विषय होता फक्त अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा. आता निवडणुकीचा स्ट्राईक रेट बघितला तर एकनाथ शिंदे गटाचा स्ट्राईक रेट हा पवारांपेक्षा जास्त आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे यांना जास्त जागा असतील असं वाटलं होतं, परंतु प्रत्यक्षात वेगळंच आहे. एकनाथ शिंदेचा स्ट्राईक रेट अजित पवार यांच्यापेक्षा जास्त असून सुद्धा त्यांना 11 मंत्रिपदं देण्यात आली, तर अजित पवारांना 9 मंत्रिपदं मिळाली आहेत. त्यामुळं महायुतीत एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा अजित पवारांचं स्थान बळकट होताना दिसतंय असंही बोललं जात आहे. यावर मंत्रिपदात कुणाला कुठली खाती यावरून या वाक्याचा अर्थ उमजायला सुरुवात होईल. यानंतर एक गोष्ट यातून प्रकर्षानं जाणवते, ती म्हणजे यंदा अनेक बड्या नेत्यांना मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आला आहे. सुधीर मुनगंटीवार, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, विजयकुमार गावित, अब्दुल सत्तार आणि रवींद्र चव्हाण या बड्या नेत्यांची नावं महायुतीनं वगळली आहेत. सुधीर मुनगंटीवार यांनी याआधी अर्थमंत्रालयासारखं खातं सांभाळलं, ते भाजपचे प्रदेशाध्यक्षही होते, तरीही मुनगंटीवार यांना भाजपनं मंत्रिपद दिलेलं नाही. छगन भुजबळ गेली अनेक वर्ष मंत्री राहिलेले आहेत, त्यांनाही अजित पवारांनी मंत्रिमंडळात स्थान दिलं नाही. असं का घडलं असेल तर हे सगळे नेते गेली कित्येक वर्ष ग्राउंडवर ॲक्टिव्ह आहेत, त्यामुळं त्यांना कुठंतरी थांबवून किंवा वेगळी संधी देऊन नव्यांना प्रवाहात आणणं महत्त्वाचं होतं. त्यामुळं या मंत्र्यांना यंदा थांबवण्यास महायुतीनं सांगितलं असावं. छगन भुजबळ यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास अजित पवार यांच्याकडे मंत्रिपदासाठी जागा पण कमी होत्या, त्यामुळे कदाचित भुजबळ यांना संधी दिली नसेल. रवींद्र चव्हाण हे शिंदे सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, तसेच ते देवेंद्र फडणवीस यांच्या अगदी जवळचे मानले जातात, तरीही त्यांचा पत्ता कट करण्यात आलाय. पण रवींद्र चव्हाण यांना भाजपचं प्रदेशाध्यक्षपद दिलं जाईल अशी चर्चा आहे, कारण प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. भाजपच्या नियमानुसार बावनकुळेंना कोणत्याही एका पदावर राहता येईल. इथे रवींद्र चव्हाण यांचा विषय संपून जातो. आता या पलीकडे जाऊन एक मुद्दा लक्षात घेतला तर भाजपनं यावेळी अशा काही चेहऱ्यांना सुद्धा संधी दिली आहे हे काही वर्षांपूर्वी अथवा नुकतंच भाजपमध्ये आलेले आहेत. या नेत्यांमुळे अनेक निष्ठावंत किंवा मग जे पहिल्यापासून भाजपमध्ये आहेत त्यांची नाराजी होणं साहजिक आहे. मात्र पक्षवाढीसाठी भाजपनं ही योजना आखल्याचं अनेक जाणकारांचं मत आहे. यानंतर यामागचा अजून एक राजकीय अर्थ निघतो, तो म्हणजे मंत्रिमंडळात यंदा नव्या आणि तरुण मंत्र्यांची संख्या जास्त दिसते. या मंत्रिमंडळाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे यात जवळपास 20 नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. त्यात भाजपने 9 नवीन चेहरे दिले आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसने 5 नव्या आमदारांना मंत्री केला आहे. तिथेच शिवसेनेनं 6 जणांना मंत्री म्हणून काम करण्यासाठी संधी दिली आहे. महायुतीनं इतक्या नवीन लोकांना संधी का दिली असेल, तर यावर विचार करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात येते. अनुभवी मंत्र्यांच्या सोबतच अर्ध्या नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे, जेणेकरून या अनुभवी नेत्यांकडून नवीन मंत्र्यांनी शिकायला हवं. तेच ते चेहरे मंत्रिमंडळात दिसायला नको याची विशेष काळजी घेण्यात आली आहे. तसंच 2014ला devendrafadnavis तरुण मुख्यमंत्री होते, त्यामुळं त्यांचं कामही वेगवान होतं. त्यांची टीम मात्र इतकी वेगवान नव्हती. आताही मुख्यमंत्र्यांच्या गतीनुसार काम करता यावं म्हणून कदाचित नवीन चेहऱ्यांना जास्तीत जास्त संधी दिली असावी, हे यातून प्रकर्षानं जाणवतं. एकंदरीतच या मंत्रिमंडळ विस्तारात भाजपनं सगळ्याच बाजूनं समतोल साधण्याचा प्रयत्न केला आहे. तरी देखील महायुतीत नाराजीचे सूर आहेत. मात्र आतापर्यंतच्या राजकीय इतिहासात हे कॅबिनेट विशेष आहे याचा उलगडा आपल्याला यातून होतो. कारण फडणवीसांच्या या मंत्रिमंडळ विस्तारात प्रादेशिक, जातीय, उच्च शिक्षित प्रवर्ग पद्धती, अनुभव, धर्म या सगळ्या सूत्रांचा मिलाप आपल्याला बघायला मिळतो. तुम्हाला या मंत्रिमंडळाची अजून कुठली वैशिष्ट्ये सापडतात हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.